शरदचंद्र पवार सभागृह, मंचर येथे रोटरी क्लब ऑफ मंचर आयोजित माझ्या स्वप्नातील मंचर या विषयावर इच्छुक भावी महिला नगराध्यक्ष यांच्याबरोबर चर्चासत्र रोटरी क्लबने केले आयोजित. कुमारी रजनीगंधा राजाराम बाणखेले, जागृती किरण महाजन, प्राची आकाश थोरात, नाजमीन राजू इनामदार, मोनिका सुनील बाणखेले नगराध्यक्ष पदासाठी हे इच्छुक महिला उमेदवार आहेत.
खरं तर मला ना थोडंसं तुमच्या मनात काय चाललंय माहीत नाही, पण माझ्या मनात असं चाललंय की आता किती छान बसल्यात एकमेकांच्या शेजारी. थोड्या दिवसांनी आता प्रचार चालू झालाय, एकमेकींच्या विरोधात प्रचार आहे, पण एकमेकींना छान तो माईक पास करतायत, एकमेकींकडे छान बघून हसतायत. हे मंचर शहराची ओळख आहे. जरा शहरासाठी पण टाळ्या वाजवूया जरा आपण. हे महत्वाचं आहे. हसत इलेक्शन हसत खेळत झाली पाहिजे आणि मुद्द्यांवर पण झाली पाहिजे. म्हणूनच मुद्द्याकडे येऊया. तुमची स्वतःची ओळख थोडीशी आम्हाला करून द्या.
मी मोनिका सुनील बाणखेले, बेंडे. मी सामान्य घरातील स्त्री आहे. माझं शिक्षण BCom पर्यंत झालेलं आहे.
आणि घरी कोण कोण असतं? राजकीय वारसा काय काय?
राजकीय वारसा म्हणजे माझे मेहुणे स्वर्गीय ॲडव्होकेट अविनाशजी लहाने यांचं राजकारण आणि समाजकारण मी लहानपणापासूनच बघितलेले आहे. पण त्यांनी राजकारण कमी आणि समाजकारण केलेलं आहे. त्यांचा आदर्श ठेवूनच मी काम करेन.
आणि घरी कोण कोण असतं?
घरी सगळे सासू सासरे, दीर, जाव, जॉईंट फॅमिली.
जॉईंट फॅमिली. आणि माहेर?
माहेर सुद्धा मंचर. माझं माहेर मंचर, सासर पण मंचर.
सगळं काही मंचर.
हा, म्हणजे मीच मंचरचीच आहे. मंचर माझं आणि मी मंचरची.
मंचर माझं. चला आपण बघूया एक तीन मुद्दे तुमच्या वाट्याला कुठले येतात. काढा, तीन चिठ्ठ्या काढा, बघूया. बघूया तीन चिठ्ठ्या आणि त्याच्यामधले विषय काय आहेत. पहिला विषय आहे, अनेकांनी अनेक बोललं गेलंय याच्यावर, पण तुमच्या दृष्टिकोनातून या विषय कसा तुम्ही मांडताय हे आम्हाला ऐकायचं आहे. ती म्हणजे मंचर शहरातली महिला सुरक्षा. याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
महिला सुरक्षा म्हणजे सर्वप्रथम मी त्याला प्राधान्य देईन नगराध्यक्ष झाले तर. आणि महिलांना सुरक्षित आणि निर्भय राहायला पाहिजे मंचरमध्ये वावरताना. आणि बाजारस्थळ असेल, बसस्थानक असेल, तिथं CCTV कॅमेरे बसवण्यात येतील.
CCTV कॅमेरे बसवले पाहिजे. बरं, वेगळा मुद्दा ऐकायला मिळाला.
हो. आणि ते नगरपंचायत आणि पोलीस नियंत्रण कक्षाशी जोडले जातील.
महिला सुरक्षा. बर बर.
जे कशाशी जोडले जातील?
नगरपंचायत आणि पोलीस नियंत्रण कक्षाशी जोडले जाते.
पोलीस यंत्रणा समजू शकतो, पण नगरपंचायत याच्यावर कसं काम करेल असं तुम्हाला वाटतं?
तिथं एखादी टीम ठेवता येईल, कारण का खूप प्रॉब्लेम असतात ना महिलांचे. नाही इकडे पोलिसांना जर ह्याच्यात असतील, एंगेज असतील तर इकडे कॉल उचलला जाईल.
थोडक्यात असं म्हणू शकतो का की पूर्णतः महिला सुरक्षितता फक्त पोलिसांच्याच भरोश्यावर न ठेवता लोकांचा पण त्याच्यामध्ये सहभाग म्हणून नगरपंचायतीमध्ये केलं पाहिजे.
हां, बरोबर. सहभाग असला पाहिजे.
बरं, अजून काय मुद्दा आहे याच्यात? अजून काय करण्यासारखं आहे?
महिला सुरक्षा हेच मुलींना लहानपणापासूनच कराटेचं वगैरे शिक्षण दिलं पाहिजे, त्या सक्षम पाहिजे.
त्यासाठी काय काय प्लॅनिंग आहे?
हे क्लासेस वगैरे आहेत ना, हे मोफत केले पाहिजे.
बरं, म्हणजे ही गरज ओळखून हे मोफत केलं पाहिजे, त्याच्यासाठी कुठलाही चार्ज नको आणि त्यासाठी
हो, नको, असला तरी थोडा पाहिजे आणि सर्वसामान्यांना पण परवडणारा पाहिजे.
परवडणारा पाहिजे आणि त्या माध्यमातून तुम्ही प्रयत्न करणार. बरं, बघूया दुसरा मुद्दा तुमच्या वाट्याला काय आलेला आहे आणि अत्यंत महत्वाचा. मला असं वाटतं माणूस दोन गोष्टींनी प्रगल्भ होतो, एक म्हणजे माणसांमध्ये राहून माणसं ओळखून आणि दुसरं म्हणजे वाचून. वाचाल तर वाचाल असं म्हटलं गेलंय, पण मंचर शहरात आज एकही सुसज्ज सगळ्या ग्रंथांसहित असणारी सगळ्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास त्याच्यामध्ये करते आहेत, आजूबाजूला खूप आहे, पण शहराच्या मध्यवर्ती नगरपंचायतीच्या हद्दीत नगरपंचायतीकरिता लायब्ररी आजपर्यंत मंचर शहरात आहे, पण मोठ्या प्रमाणात नाही. तर त्याबद्दलचे तुमचे काय
नवीन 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 पुस्तके, मॅगझिन वाचनालयात पाहिजे.
संकल्पना आहे?
स्पर्धा परीक्षांसाठी वेगळे सेक्शन पाहिजे. वृद्धांसाठी, महिलांसाठी आणि मुलांसाठी वेगळे वेगळे झोन पाहिजे. आणि हे सॉरी, रीडिंग कॉम्पिटिशन आणि बुक फेस्टिवल घेण्यात यायला पाहिजे.
काय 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 हे मुद्दे छान आहेत, ऐका नवीन मुद्दे आहेत. काय?
रीडिंग कॉम्पिटिशन घ्यायला पाहिजे, आवड वाढेल.
रीडिंग कॉम्पिटिशन घ्यायला पाहिजे जेणेकरून वाचनाची आवड वाढेल. आणि वा छान, बुक फेस्टिवल सुंदर.
बुक फेस्टिवल.
हे उपक्रम असे असे राबवले गेले ना की एक ऊर्जा तयार होते आणि एक वाईब तयार होते की बाबा लोक अट्रॅक्ट होतात, लोक खेचली जातात त्या विषयाने. छान मुद्दा मांडला. आता बघूयात मागचे मागचे आवाज येते तर आवाज घुमतो ना सगळा. हा, एक मुद्दा असा आहे की ज्याच्यावर मला वाटतं जवळपास सगळ्यांकडे चिठ्ठ्या आलेल्या आहेत. तर एक काम करूयात, या मुद्द्यापेक्षा तुम्ही गार्डन हा मुद्दा आहे, आपण जरा वेगळा मुद्दा घेऊयात त्याच्यात.
मी गार्डनबद्दल एक बोलू का फक्त एक?
तुम्ही एक वाक्यात बोला आणि एक चिठ्ठी काढा.
ओके, वेगळा मुद्दा आहे.
गार्डनबद्दल हल्लीच्या काळात खूप मानसिक टेन्शन, धकाधकीचं जीवन झालेलं आहे. त्याच्यासाठी हे गार्डन हे पाहिजेच, शांतता.
शांतता पाहिजे.
आणि वृद्धांसाठी, त्यांची मुलं बाहेरगावी असतात, मग लहान लहान मुलं खेळताना बघून सुद्धा त्यांना आनंद होतो.
अगदी वा, छान. एकदम भावनिक विषय आणि अर्थातच मला वाटतं गार्डनमध्ये बसायला, फिरायला सगळ्यांना आवडतं, पण गार्डनच नाही तर कुठं फिरणार आणि कुठं बसणार असा प्रश्न पडतो. आणि धूळ, रस्ता, शहरीकरण, वाहता रस्ता याच्यामध्ये कुठेतरी शांतता पाहिजे. अगदी बरोबर आहे. तुमच्यासाठीचा मुद्दा आहे अतिशय गरजेचा. मला ऐकायला आवडेल, मंचरकरांनाही ऐकायला आवडेल. हा मुद्दा तुमच्या वाट्याला आलाय. व्यावसायिक बाजारपेठ. व्यावसायिक बाजारपेठ. आज जर परिस्थिती पाहिली तर हायवे झाल्यापासून मंचरकडे शहरात येणाऱ्या गाड्या 75% कमी झाल्या आणि मग बाजारपेठेतली दुकानं ओस पडायला लागली. त्याला अजूनही खूप कारण आहेत. तुम्ही या प्रश्नाकडे कसं पाहता? हा प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्या काय संकल्पना आहे?
व्यावसायिक बाजारपेठ, लघुउद्योग आणि उद्योजकांना रोजगार मिळतो बाजारपेठेमुळे. मग त्यामुळे तिथे मेन बाजारपेठ ही पहिली गावात होती, ती आत्ता आत्ता बाहेर दुकानं आलेली आहेत सगळी, ती बाहेर बाजारपेठ झालेली आहे, त्यामुळे खूप प्रॉब्लेम झालेले.
काय काय प्रॉब्लेम?
म्हणजे तिथल्या स्थानिक जे पहिलेपासूनचे जे व्यापारी दुकानदार आहेत त्यांचे धंदे चालत नाहीयेत ना, त्यामुळे.
हे बघा, कसं असतं, कुठलंही दुकान चाललं तर ते एकटं चालत नाही, त्याच्याबरोबर अनेकांचं रुटीन पण चालू असतं. आणि एक बाजारपेठेतली 4-5 दुकानं बंद पडली किंवा ती चालतच नाहीये तर आपोआपच आर्थिक स्तर शहराचा हा ढासळत जातो. कुठेतरी आर्थिक व्यवहार होणं खूप गरजेचं आहे. तर ते सुरळीत करण्यासाठी काय काय प्लॅनिंग घेतलं? मुख्य समस्या आज जर बाजारपेठेची पाहिली तर ती काय?
मुख्य समस्या हेच, खूप एक कपड्याचं दुकान झाले की चार कपड्याचे दुकानं होत आहेत, एक किराण्याचं दुकान झाले की चार होत आहेत ना, त्यामुळे प्रॉब्लेम्स होत आहेत.
त्यामुळे प्रॉब्लेम्स होत आहेत. मग मुख्य बाजारपेठेला असं काही अधिकृतपणा पाहिजे का, असं तुमचं म्हणणं आहे?
नाही, तसं तर बंधन करता येत नाही.
नाही येत करता.
नाही
व्यवसाय बंधन नाही करता येणार, पण व्यवसायाला चालना मात्र आपण देऊ शकतो.
शकतो.
ज्या गोष्टीमुळे अडथळे येत आहेत ते आपण दूर करू शकतो.
मग लघु उद्योग म्हणजे आर्थिक मदत, फायनान्शियल देऊ शकतो आपण, करू शकतो.
म्हणजे आर्थिक मदत देऊ शकतो.
म्हणजे बाबांनाही असं मार्गदर्शन करू शकतो.
वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून. मला वाटतं वेगळे मुद्दे आल्यानंतर त्याच्यावर बोललं गेलं पाहिजे आणि त्यातून एक चांगला संदेश मंचरकरांपर्यंत पोहोचला पाहिजे.
हो.
आता जरा कॉमन प्रश्नाकडे येऊया. तुम्हालाच म्हणजे मोनिकाताई सुनील बाणखेले यांनाच लोकांनी मतदान का करावं?
मी मगाशीच सांगितलं, पहिल्यापासूनच राजकारण नाही तर मी समाजकारणच बघत आलेले आहे. त्याचाच आदर्श ठेवून मी पुढे काम करणार आहे. आणि माझे पती सुनील बाणखेले हे पण राजकारणात, समाजकारणात आहेत. राजकीय वारसा मला पहिल्यापासूनच आहे, त्यामुळे मला नगराध्यक्षपद मानकरी आहे.
हो. मानकरी आहे. हवंय बोलायला काय हरकत नाही मला असं वाटतं. त्याच्यासाठीच सगळं चाललंय आणि मला
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.